पुण्यातील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणामुळे हगवणे कुटुंबाचा सगळा इतिहास समोर आलाय. या प्रकरणामध्ये तिचे सासरे राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, नणंद Karishma Hagawane, दीर सुशील हगवणे आणि नवरा शशांक हगवणे या सगळ्यांवर हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केल्याचा आरोप वैष्णवीच्या आई-वडिलांनी केलाय. यापैकी फरार असलेले राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना पोलिसांनी शुक्रवारी अटक केली आहे. मात्र या दरम्यान वैष्णवीची सख्खी जाऊ आणि हगवणे कुटुंबाची मोठी सून मयुरी जगताप हिनं आपल्या सासरच्या मंडळींच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश केलाय. मयुरीचाही तिच्या सासरच्यांकडून छळ होत होता आणि त्याबाबत तिनं पोलिसात तक्रारही दिली असल्याचं तिने सांगितलंय. विशेष म्हणजे मयुरीच्या आईनं सहा महिन्यांपूर्वी राज्य महिला आयोगाला एक पत्र पाठवलं होतं, ज्यामध्ये मयुरीला कशा पद्धतीने त्रास दिला जातो याची सगळी आपबीती सांगितली होती. हे पत्र सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालंय. मयुरीच्या म्हणण्याप्रमाणे हगवणे कुटुंबाकडून दोन्ही सुनांचा पैशासाठी छळ होत असल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी आपल्या तक्रारीची वेळीच दखल घेतली असती तर आज वैष्णवी जिवंत असती, असंही मयुरीने सांगितलंय. हगवणे कुटुंबाची मोठी सून मयुरी हिनं कुटुंबियांवर केलेले आरोप काय आहेत, वैष्णवी आणि तिला होणाऱ्या मारहाणीबद्दल तिनं काय सांगितलंय, तसंच तिच्या आईनं महिला आयोगाला लिहिलेल्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. पुण्यातील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. सोळा मे रोजी वैष्णवीनं सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. त्यानंतर हगवणे कुटुंबियांचे राजकीय लागेबंधे, त्यांचा पोलिसांवर असलेला प्रभाव आणि कौटुंबिक हिंसाचाराची पार्श्वभूमी याबद्दल माहिती समोर येते. एकीकडे हे सगळं घडत असतानाच वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी हिनंही माध्यमांसमोर येत हगवणे कुटुंबियांवर गंभीर आरोप केलेत. आपल्याला वाटेल तशी मारहाण केली जायची, घरात रस्त्यातही मला हगवणे कुटुंबियांकडून मारहाण व्हायची, अशी धक्कादायक माहिती मयुरीने दिली आहे. आपल्याला झालेल्या मारहाणीचे फोटोही तिने सादर केले. तसंच तिची नणंद करिश्मावरही खळबळजनक आरोप करत वैष्णवीचं बाळ नेणारा निलेश चव्हाण कोण आहे याबद्दलही तिने खुलासा केलाय. सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आपण पती पत्नी दीड वर्षांपासून वेगळे राहत असल्याचेही त्या म्हणाल्या. याशिवाय वैष्णवी घरात शशांक बरोबर राहत असताना तिच्यावरही अत्याचार होत होता, अशी माहिती घरातील नोकरांकडून मिळत असल्याचा दावा मयुरी यांनी केलाय. माध्यमांशी बोलताना मयुरीने म्हटलंय की वैष्णवी माझी सख्खी जाऊ असूनही आम्ही दीड वर्षात फारशा बोललो नाही. हगवणे कुटुंबियांनी जाणून बुजून आम्हाला एकमेकींच्या जवळ येऊ दिलं नाही. माझ्याबद्दल तिच्या मनात वाईट गोष्टी भरवण्यात आल्या होत्या. माझी नणंद Karishma Hagawane हिने वैष्णवीनं माझ्याशी बोलू नये म्हणून प्रयत्न केला होता. माझ्या पतीनं शशांकला समजावण्याचाही प्रयत्न केला होता. वैष्णवीला त्रास देऊ नको असे त्याने सांगितले होते. मात्र शशांक माझ्या पतीलाच उलट बोलला, आमच्यामध्ये पडू नकोस, तसेच तुझे आणि वैष्णवीचे काहीतरी असावे म्हणूनच तू तिची काळजी घेतोयस, असे घाणेरडे आरोपही शशांक करायचा.
आम्हाला वैष्णवीचा त्रास दिसत होता, पण आम्ही कुटुंबाच्या विरोधामुळे बोलू शकलो नाही, असंही मयुरी यांनी सांगितलं. वैष्णवीकडून हुंडा घेतल्याचा माज शशांकला होता. मी बायकोला कसं धाकात ठेवतो, तिच्या घरच्यांकडून ब्रँडेड वस्तू घेतो असा मोठेपणा शशांक मिरवत असे. माझ्या पतीलाही तो या गोष्टी सांगून मला ताब्यात ठेवण्याबद्दल सूचना देत असे, पण माझ्या पतीनं मला कधीही चुकीची वागणूक दिली नाही. त्यावरूनही त्याला त्रास दिला जात होता. तसेच त्याच्या मित्रांमध्ये त्याची बदनामी केली जात होती, असाही आरोप मयुरी यांनी केलाय. वैष्णवी गर्भवती असताना हगवणे कुटुंबियांनी तिला बाहेर उन्हात उभं ठेवलं होतं, असंही मयुरी यांनी सांगितलंय. हगवणे कुटुंबीय दुष्ट असल्यामुळे ती त्यांना खूप घाबरत होती. माझ्या पतीनं मला खंबीर साथ दिल्यामुळे माझा जीव वाचला, पण वैष्णवीला तिच्या पतीची साथ मिळाली नाही. त्यामुळे तिच्या मनात कदाचित अपराधीपणाची भावना निर्माण झाली असावी, असंही मयुरी यांनी सांगितलं. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना अटक झाल्यानंतर मयुरी यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना अटकेसंदर्भातील समाधान व्यक्त केलं. ज्यांनी ज्यांनी वैष्णवीला त्रास दिला त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी, असंही तिने म्हटलं. माझे पती सुशील हगवणे यांनी फरार न होता त्यांनी जर पुढे येऊन सर्व सांगितलं असतं तर त्यांच्यावर आज झालेली कारवाई झाली नसती, असंही ती म्हणाली. मयुरी जगताप हिची आई लता जगताप आणि भाऊ मेघराज जगताप यांनी राज्य महिला आयोगाला सहा महिन्यांपूर्वी एक पत्र पाठवलं होतं. या पत्रामध्ये हगवणे कुटुंबियांकडून त्यांच्या मुलीवर होत असलेल्या अत्याचारांचा पाढा वाचला होता. या पत्रात लिहिलंय की माझी मुलगी सौ मयुरी सुशील हगवणे हिचे वीस मे दोन हजार बावीस रोजी श्री सुशील राजेंद्र हगवणे यांच्याशी विवाह झाला. त्यानंतर लग्नाच्या काही कालावधीनंतर तिचे सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे व सासू लता राजेंद्र हगवणे यांनी आम्हाला फॉर्च्युनर पाहिजे व पैसे पाहिजे अशा मोठ्या गाड्यांचा व रोख रकमेची मागणी करून तिला त्रास देऊ लागले. तिचे पती घरी नसताना या वारंवार घटना घडत होत्या. यानंतर तिचे सासरे राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, दीर शशांक हगवणे आणि नणंद Karishma Hagawane यांनी तिला मारहाण करून धमकी दिली. तुला वडील नाहीयेत, तुझा अपंग भावास व आईस आम्ही मारहाण करू, आमच्याकडे बंदुका आहेत, काही वाकडं करू शकत नाही, माझा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे, आमच्या मागे मोठा राजकीय पाठिंबा आहे, अशी धमकी देऊन आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही घरगुती सामंजस्यानं हे वाद मिटवत होतो. त्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पौंड पोलीस स्टेशन मुळशी येथे तक्रार दाखल केली, परंतु त्यावेळी तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी समज घेऊन मध्यस्थी केली. त्यानंतर सासू व सासरे तिच्या पतीकडे माझ्या मुलीला सोडण्याची वारंवार मागणी करू लागली. तिच्या पतीचा या गोष्टीला नकार असल्यानं त्याचा राग या मुलीवर काढत होते. सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तिचे पती घरी नसताना सासू सासरे, दीर व नणंद यांनी तिला मारहाण केली. तिचे कपडे फाडले, मुलीच्या छातीला सासऱ्यांनी हात लावला व दीरानं मुलीच्या अवघड जागी लाथ मारली. तुला मुलगा होत नाहीये तर आमच्याकडे ये या भाषेत मुलीला शिवीगाळ केली. हे सर्व होत असताना मुलीने मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू केलं होतं. हे कळताच तिचा दीर शशांक हगवणे यानं तिचा मोबाईल हिसकावून पळ काढला. रस्त्याच्या दिशेनं पळून गेला. मुलगी मोबाईलसाठी त्याच अवस्थेत त्याचा पाठलाग करत होती. ही घटना सदर ठिकाणी सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्ड झाली आहे. तिच्याकडे कोणालाही संपर्क करायचं साधन नसल्यानं हतबल परिस्थितीत पोलिसात तक्रार दाखल करू शकली नव्हती.
ज्याचा फायदा घेत तिच्या सासू व नणंद यांनी पोलीस स्टेशनला मुलीची तक्रार दिली. तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अर्जातून नमूद करता येऊ शकत नाही. ही विनंती आहे की या अर्जाची दखल घेऊन आमच्या मुलीला संरक्षण देऊन न्याय द्यावा, असं म्हणत मयुरीच्या आईनं न्यायाची मागणी केल्याचं स्पष्ट होतंय. या अर्जाची राज्य महिला आयोगाकडून दखल न घेतल्याचं मयुरीनं माध्यमांशी बोलताना म्हटलंय. तसेच त्या तक्रार अर्जाची तेव्हाच दखल घेतली असती तर वैष्णवी वाचली असती, असंही ती म्हणाली. या पत्रावर राज्य महिला आयोगानं चोवीस तासांमध्ये कारवाई करत पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते, असे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakhankar यांनी स्पष्ट केले. त्यांनी शनिवारी एक व्हिडिओ प्रसिद्ध करत याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या व्हिडिओत rupali chakhankar यांनी सांगितले की vaishnavi hagawane प्रकरणात राज्य महिला आयोगानं घटना घडल्यानंतर सुमोटो याचिका दाखल केली. vaishnavi hagawane यांनी राज्य महिला आयोगाकडे कोणतीही तक्रार केली नव्हती. mayuri hagawane यांच्या बंधूंनी मेघराज जगताप यांनी सहा तारखेला तक्रारीचा मेल केला होता. त्यानंतर सात तारखेला महिला आयोगानं बावधन पोलीस ठाण्याला पत्र पाठवून कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्याच दिवशी एफ आय आर दाखल झाली होती. तर दुसरीकडे त्याच दिवशी mayuri hagawane यांची नणंद Karishma Hagawane यांनीही तक्रार दाखल केली होती. Karishma Hagawane यांची तक्रार mayuri hagawane यांच्या विरोधात होती. ही तक्रार देखील बावधन पोलीस ठाण्याकडे पाठवण्यात आली. Karishma Hagawane यांचे म्हणणे काय ते ऐकून घ्या आणि अहवाल सादर करा, अशी सूचना बावधन पोलिसांना देण्यात आली होती. दोन्ही महिलांनी तक्रार केली होती. हा कौटुंबिक वाद होता. एकाच कुटुंबातील दोन क्रॉस कंप्लेंट्स होत्या. त्यानुसार एफ आय आर दाखल केलं. मात्र mayuri hagawane यांनी सहा तारखेला पत्र पाठवलं आणि चोवीस तासात एफ आय आर दाखल करण्यात आली होती. चोवीस तासांच्या आत राज्य महिला आयोगानं कारवाई केली, असं rupali chakhankar यांनी स्पष्ट केलंय. आता पुढे या प्रकरणात कोणते नवे खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.